नायलॉन मांजाचा, शहरा मांजाचा यावेळी शहरातील शिक्षक अय्युब शहा हे आपल्या कामानिमित्ताने दुचाकीवरून जात असताना अचानक त्यांच्या गळ्यात नायलॉन मांजा अडकला तो मांजा काढण्याच्या नादात त्यांचा हाताला गंभीर दुखापत होऊन दुचाकीवरून तोल गेला व ते खाली पडलेत त्यांना हाताला तीन टाके पडले तरी आता कधी बंदी आणणार असा प्रश्न उपस्थित होत काल मी दुपारी माझ्या आरोग्य तपासणीसाठी दवाखान्यामध्ये अचानक ता माझ्या गळ्यामध्ये नायलॉन माझ्या अटकल्याने सुदैवाने कोणतीही मोठी घटना घडली नाही कारण माझ्या गळ्यामध्ये मानेचा बिल्ट असल्या कारणाने माझे जे आहे प्राण वाचले परंतु जे आहे त्या नायलॉन मांज्याला वाचवण्याच्या नादामध्ये माझ्या हाताला गंभीर अशी दुखापत झालेली आहे आणि त्याचबरोबर माझ्या गाडीवरचं तोल जाऊन मी जे जा आहे माझ्या इतर कमरेमध्ये आणि इतर भागामध्ये जे आहे गंभीर दुखापत झाली आजही आपण जर बघितलं तर येवले शहरामध्ये म नायलॉन मांज्याची सर्रासपणे विक्री आहे विक्री होत आहे आणि त्याचा वापर होतोय तर पोलीस प्रशासनाने याकडे गंभीर्याने लक्ष देऊन अशा प्रकारे विक्री करणाऱ्या व वापर करणाऱ्या लोकांविरोधात सक्तीने कारवाई करावी त्यांच्याविरोधात जे आहे कठोर कारवाई करण्यात यावी अशी माझी या अनुषंगाने मागणी आहे नाही प्रकारचे जे आहे प्रकरण किंवा घटना ज्या आहे वारंवार एवढ्या शहरामध्ये घटत असतात तरीही मात्र जे आहे नागरिक या बाबतीत कोणत्याही प्रकारची काळजी घेत नसल्या कारणाने अनेक जे आहे नागरिकांना अशा प्रकारच्या गंभीर इजा आणि दुखापती होतात तर नागरिकांनाही या अनुषंगाने माझं आव्हान आहे का अशा माझ्यापासून आपण जे आहे दूर राहावं जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारची गंभीर घटना घडणार नाही